उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा आणि पाचवा गुरुवार. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवार आलेले आहेत आणि शेवटच्या गुरुवारी म्हणजे उद्या दिनांक 11 जानेवारीला अमावस्या आहे. तर अमावस्या असली तरी ही त्याच गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचे आहे, कारण अमावस्या आणि लक्ष्मी यांचा जवळचा संबंध आहे. त्यामुळं हा गुरुवार दिवाळीत येणाऱ्या लक्ष्मीपूजनासारखा अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र असा असणार आहे. त्यामुळं 11 जानेवारीलाच तुम्ही तुमच्या गुरुवारचं जे मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही गुरुवार केले त्याचं उद्यापन करा. अगदी अमावस्या असली तरी अमावस्या ही संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आहे, त्यानंतरसुद्धा तुम्ही त्या पूर्ण दिवसांमध्ये उद्यापन हे करू शकता. अमावस्या आणि लक्ष्मीपूजन ह्याचा अत्यंत महत्त्वाचा संबंध आहे. दरवर्षी दिवाळीमध्ये जे महत्त्वाचा सगळ्यात दिवाळीतला महत्त्वाचा दिवस लक्ष्मीपूजन जो असतो तो अमावस्यालाच असतो. त्यामुळं अमावस्या आहे त्यामुळं वाईट काहीतरी आहे त्या दिवशी उद्यापन करावे का नाही हा प्रश्न मनातून काढून टाका आणि उद्याच्या गुरुवारीच तुम्ही अत्यंत पवित्र मनाने आणि निशंक मनाने तुम्ही उद्यापन करू शकता. अमावस्येसोबत आपल्याला घरामध्ये अमावस्याला काय करायचं आहे उद्यापनासोबत त्या बाबतीतला एक व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केला आहे, तो नक्की पहा. आणखीन तुम्हाला जर का काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारू शकता. आत्तापुरतं इतकंच, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.